नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या पंकजला जोरजोरात आवाज देत असतो. त्याच वेळेस आता रूममधनं पंकज दरवाजा उघडताच लगेच सत्याला म्हणू लागतो, काय रे ए सत्या, कशाला आरडाओरडा करतोय, काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच सत्या आता पटकन पंकजला आतमध्ये लोटतो आणि रूमचा दरवाजा बंद करतो. आता निरूपा इथे जोरजोरात दरवाजा वाजवत असते आणि सत्याला दरवाजा उघड म्हणत असते, पण मात्र सत्या काही ऐकायला तयार नसतो. आता रूममध्ये जाता सत्या लगेच पंकजला ढकलतो. देविकाही तिथेच असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए पुसक्या, इकडे दरवाजाच्या बायकोच्या पदराच्या आड लपून बसला की काय? बाहेर येऊन बोल ना, हिंमत असेल तर. ते फालतूचं सामान मागवलं कुणी, लवकरात लवकर सांग. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नवरा बायको दोघे रूममध्ये असल्यानंतर ना त्यांना प्रायव्हसी हवी असते, याचे काही मॅनर्स वगैरे आहेत की नाही तुला? तेव्हा लगेच आता इथे सत्य देविकाला म्हणू लागतो, ए बबडे, तू मला शिकू नको मॅनर्स वगैरे, आधी तुझ्या नवऱ्याचं बघ, हे सगळं काय काय चालू हे सगळं? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए सत्या, तुला काही समजतं की नाही, इकडे कशाला आलाय तू? आणि जर आता एक शब्द जरी बोलला ना तरी बघ बरं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, बेबीचा बबड्या बोबड्या, काय झालं, काय करणार आहे? मी बोलणार, काय करणार आहे? कारण तू ते फालतूचं सामान मागवलं ना, इतक्या दिवस तू माझ्या डोसक्यावर बसून नाचत होता हो की नाही, पण आता तुझी ही बबडी पण आली, आता दोघे मिळून माझ्या डोसक्यावर बसून नाचणार आहात का? त्याच वेळेस आता लगेच पंकज आपल्या मम्माला आवाज देतो आणि म्हणू लागतो, अगं मम्मा, हे सगळं काय चालू आहे, हा बघ ना काय बोलतोय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बबड्या तू काळजी करू नको, मी हाय इकडे, मी इथेच आहे, टेन्शन घेऊ नको. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा तूच काही टेन्शन घेऊ नको, आम्ही इकडं फक्त ना बोलायलोय, काय बी मारामारी करत नाही, मी फक्त बोलतोय त्याच्याशी. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हे बघ सत्या, तुला जर डिस्कशन करायचं असेल ना तर आपण शांतपणे बसून बोलूया, हा असा आरडाओरडा करण्याची काही गरज नाही, आपण टॉप टू टॉप बोलूया. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए टॉपवाल्या गप्पा बसायचा, आणि हे फालतूचं जे सामान मागवलं आहे ना त्याचे पैसे तू द्यायचे, चल मी तुला दाखवतो. असे म्हणून आता लगेच इथे सत्या पंकजची कॉलर पकडतो आणि त्याला ओढतच बाहेर हॉलमध्ये घेऊन येतो. आता निरूपा आणि देविका सत्यापाठोपाठ पंकजला वाचवण्यासाठी धावत आलेले असतात. आता सत्या इथे सामानाजवळ येतच पंकजला ढकलून देतो आणि म्हणू लागतो, बघ बघ तुझ्या डोळ्याने बघ फुसक्या, काय काय मागवलंय तू. असे म्हणून सत्या आता लगेच त्या बाजारच्या पिशवीतून आता देविकाने जे साबणाचं जेल मागवलेलं असतं ना ते दाखवतो आणि म्हणू लागतो, हे बघ, हे साबणापासून जे जेल बनवलं आहे ना, काय गरज आहे त्याची, आपण साबणाची वडी वापरतो ना, मग हे शॉवर जेल कशाला मागवलं आहे, काही गरज आहे का त्याची, किती महागाचं आहे ते. तेव्हा लगेच आता सत्या दुसरी डब्बी हातात घेतो आणि म्हणू लागतो, हे काय, हे कशासाठी? ग्रीन टी आपण घरात चहा पितो ना, मग ही ग्रीन टी कोण पिणार आहे? कशासाठी मागवली ही? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अरे ग्रीन टी म्हणजे काय ते तरी कळतं का तुला? काय बोलतोयस तू? तुमच्यासारख्या माणसांना ना फक्त टपरीवरचा चहाच माहिती असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, धूमकेतू आल्याचा चहा सगळ्यांसाठी बनवते, तेव्हा तर सगळे फराफरा पित असतात, मग हे हिरवा चहा कशासाठी? याला पैसे घालण्याची काय गरज आहे? आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या ग्रीन टी म्हणजे काय असतं ना हे तुला कळणारच नाही आहे, ते शरीरासाठी एकदम हेल्थी असतं, हेल्थी. तेव्हा लगेच असं सत्या इथे निरूपाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, हेल्दी हेल्दी असतं ते शरीरासाठी? खरंच निरूपा, अगं दिवसातून 7-8 ते 10 वेळेस तू चहा ओढते निरूपा, मग आजपर्यंत तुला काही झालं आहे? तुझ्या हेल्थला काही झालं आहे का? नाही ना, तू एकदम ठणठणीत आहेस ना, मग हे कशाला ही हिरवं चहा वगैरे काय गरज आहे याची? जर एवढंच तुम्हाला ग्रीन टी हेल्दी ठेवायचं असेल ना शरीर, तर ना तुम्ही एक काम करा, तुम्ही ना हिरव्या पालेभाज्या खा, हे ग्रीन टी वगैरे घेण्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या तू जरा अतिच बोलतोय, आता एक शब्द जरी बोलला ना तरी बास. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बोलणार, नाहीच बोलणार मी, पण हे फालतूचं सामान ज्याने कोणी मागितलंय ना त्याने त्याचे पैसे भरायचे, लवकरात लवकर त्याने पैसे भरायचे. आता मात्र निरूपा आणि पंकज दोघेही एकमेकांकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता सत्या त्या बाजारच्या पिशवीतून आणखीन एक बॉक्स काढतो आणि आता लगेच तो बघू लागतो, अरे बापरे, हे काय, हे कशासाठी मागवलंय धूमकेतू, हे कशासाठी असेल बरं? तेव्हा मीरा लगेच ती डब्बी हातात घेते आणि म्हणू लागते, बहुतेक ना हे चेहऱ्याला लावण्यासाठी असेल, फेसवॉश नाही किंवा मग हे असेल ते लेप असेल, लेप. तेव्हा देविका म्हणू लागते, काय व्हॉट लेप, लेप म्हणतात का त्याला कोणी, ते कॉस्मेटिकचं सामान आहे. तेव्हा लगेच सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय कॉस्मेटिक म्हणजे कॉमेडीचं सामान आहे का? आता मात्र लगेच देविका रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, कॉमेडीचं सामान, अरे बापरे, म्हणजे ए बाबडे तू रूममध्ये जाऊन हे जे कॉमेडीचं आणलं आहे ना सामान ते असं फुसक्याच्या अंगावरती टाकणार आणि मग तो फुसक्या असा माकडावाने उड्या मारणार, हो की नाही? इकडून खाजं येणार तिकडून खाजं येणार, असंच होणार ना. ए पण बाबडे, हे तुला जे काही सामान आणलं आहे ना तू या फुसक्यासाठी मागवलं आहे ना त्याच्या अंगावरती टाकायला, ते ना रूममध्ये नको टाकत जाजो, इथे हॉलमध्ये टाकत जा, म्हणजे हा फुसक्या माकडावानी कसा उड्या मारतोय ना हे आम्हालाही बघायला मिळेल. टाकशील ना इकडे बबडी. आता मात्र देविका आणि निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या, अरे काय बोलायलास तू, तुला काही मॅनर्स आहे की नाही? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बरोबर बोलावलोय मी. आणि अरे बापरे, याच्यावरती किंमत किती, 2000 रुपये, अरे बापरे, हे एवढं महाग आहे कॉमेडीचं सामान. तेव्हा लगेच आता इथे धूमकेतू म्हणू लागते, अहो कॉमेडीचं सामान नाही आहे ते, कॉस्मेटिक, चेहऱ्याला लावण्यासाठी, चेहरा चांगला ठेवण्यासाठी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, चेहरा लपवण्यासाठी एवढे पैसे घालते बबड्या तुझी बायको. अरे बापरे, एवढा खर्च चेहरा लपवण्यासाठी, म्हणजे हिचा नेमकं खरा चेहरा हायच कसा, तो अजूनपर्यंत आपल्याला हिने दाखवलाच नाही. एवढे पैसे वापरते ही चेहरा लपवण्यासाठी, याचा अर्थ हिचा खरा चेहरा ना दाखवण्यासारखाच नाही आहे. आता मात्र देविका तर सत्याकडेच बघू लागते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो ना बाप, आता बघ आपला चेहरा किती साधा सिंपल आहे, पण ही या चेहऱ्यावरती एवढा खर्च करते म्हणजे नक्कीच हिचा चेहरा दाखवण्यासारखा नाही आहे, काहीतरी लपवते ही आपल्यापासनं. आता मात्र देविका म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस, कॉस्मेटिकचं सामान आहे, माझं सामान आहे ते, आणि तुला काय प्रॉब्लेम आहे रे? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही मला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला हवं तेवढं सामान तुम्ही मागू शकता, पण कसं आहे ना, मी दिसरात गाडी चालवतोय, मेहनत करतोय आणि हे घर चालवतोय. आता बाप तूच सांग, माझ्या डोसक्यावरती एवढं कर्ज आहे, मी दिवसाची रात्र एक करतोय आणि गाडी चालवतोय आणि पैसेने पैसे जोडण्याचा प्रयत्न करतोय, आणि हे लोक काय करतायत, घरात बसून पैसे उडवतायत. पण नाही, मी हे पैसे देणार नाही, या फालतूच्या खर्चाचे पैसे मी भरणार नाही, कारण माझ्याकडे एवढे पैसे वर आले नाही आहेत असे फालतूचे खर्च करायला. त्यामुळे ना आपल्याकडे हे सामान राहणार नाही, जे गरजेचं सामान आहे ना तेच घरात राहील, बाकीचं सामान मागे पाठवावे लागेल. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या, तुला माझ्या सामानाचा प्रॉब्लेम आहे ना, काय प्रॉब्लेम आहे तुला त्याचा, ते माझं सामान आहे माझं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, हो का, तुझं सामान आहे का बबडी, मग या तुझ्या बबड्याला पैसे द्यायला सांग की, तो देईल की तुझ्या सामानाचे पैसे, हो की नाही बबड्या? आता मात्र पंकज गप्प बसून आपल्या मम्माकडे बघत असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस ना, तुला काय प्रॉब्लेम आहे रे, मागवलं तिने थोडंसं सामान. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे बापरे निरूपा, थोडंसं सामान, हे थोडंसं सामान आहे, अगं इथे एक एक रुपया जोडून पैसे तयार होतात आणि मी घर खर्च चालवतोय ना, घरातला खर्च उचलतोय ना मी, मग हे सगळं जास्तीचं सामान मागवण्याची गरजच काय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगदी बरोबर बोलतोय सत्या, अगं तो दिसरात एक करून सगळं काही काम करतोय, गाडी चालवतोय, मेहनत करतोय, घर चालवतोय, आज फक्त धूमकेतूमुळे आणि सत्यामुळेच आपण या घरात खुश आहोत, आनंदात आहोत, एवढं नीट लक्षात ठेवा. कारण मीरा घरचं सगळं काम करते, सगळ्यांना जेवू खाऊ घालते, सगळं आवरत असते, आणि सत्या आपल्याला जे काही हवं असतं ते सगळं काही मागवत असतो, आणत असतो, त्यामुळे त्या दोघांमुळेच आज या घरात आनंद आहे बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वा घेतली घेतली लगेच बाजू, कधी एकदा यांच्या बाजूने बोलताल ना असं होतं तुम्हाला. काय झालं तरी मग एखाद्या वेळेस मागवलं देविकाने सामान, ती पण या घरचीच आहे ना, मग काय प्रॉब्लेम झाला याला, द्यायचे की पैसे. तेव्हा लगेच आता सत्य मला लागते, निरूपा मला प्रॉब्लेम नाहीच आहे, मला या सामानाचा काहीच प्रॉब्लेम नाही. मी माझं जे सामान मागवलं आहे ना घरातलं किराणा, त्याचे पैसे द्यायला मी तयार आहे. हे सामान जर तुम्हाला हवं असेल, ठेवून घ्यायचं असेल तर तुम्ही ठेवून घेऊ शकता. आता मात्र निरूपा लगेच सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ठेवायचं असेल तर ठेवून घ्या, कसं आहे ना हे फालतूचं सामान तुमचं आहे, त्यामुळे याचे पैसे तुम्ही भरायचे. आता मात्र देविका तर सत्याकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागते, ए सत्या उगं जास्ती बोलू नको हं. तू ना जरा गप्प बैस, हे बघ तुझं कोणीही ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच आता इथे धूमकेतू म्हणू लागते, हे बघा माझं ऐका, तुम्ही ना भांडण करू नका. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मला काय वाटतं आता ना संध्याकाळची वेळ झाली, घरात भांडण नको, त्यापेक्षा आपण एक काम करूया, माझ्याकडे ना मी साठवलेले जरा काही पैसे आहेत, ते मी आणते आणि ते देते, म्हणजे ना थोडेफार हातभार लागेल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो हो चालेल चालेल, असे म्हणून आता मीरा आतमध्ये पैसे आणायला जाणार ते सत्या तिला थांबवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तुझ्याकडे जरी साठवलेले पैसे असतील ना तरी हे सामान तू वापरणार आहे का? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, नाही मी नाही वापरणार. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही वापरणार ना, मग हे फालतूचं सामान ठेवण्याची काही गरज नाही, उद्या सकाळी हे सामान आपण पाठीमागे देऊन टाकूया. तेव्हा लगेच आता देवी मक्का म्हणू लागते, ए सत्या तुला सांगितलं ना हे सामान माझं सामान आहे आणि माझ्या सामानाला तू फालतूचं सामान म्हणतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे बापरे नाही नाही नाही, खूप भारी सामान आहे, फालतूचं नाही आहे, तुला ठेवायचं असेल ना बाबा तूच ठेव, खूप महाग आहे पण याचा खर्च तुझ्या नवऱ्याला द्यावा लागेल. कसं आहे ना तुझा नवरा एवढा शिकलेला सवरलेला हो की नाही, त्याची एवढी मोठी कंपनी, अरे बापरे, आणि त्याच्या डिग्र्या तर त्याच्याहून मोठाल्या हो की नाही. मग आता एवढं सगळं मोठं मोठं म्हटल्यानंतर तुझ्या नवऱ्याचा पगारही खूप मोठा असेल हो की नाही. आता मात्र पंकज तर निरूपाकडेच बघू लागतो. निरूपा ही आता खाली मान घालून उभी असते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो की नाही, आहे की नाही तुझ्या बबड्याला एवढा पगार, मग सांग की त्याला या घराचा खर्च उचलायला. आजपर्यंत त्याने या घरासाठी काही केलंय का, केलंय का या घरासाठी? माझ्या डोसक्यावरती एवढं कर्ज असूनही मी हे घर चालवतोय हो की नाही, मग सांग की तुझ्या या नवऱ्याला हे घर चालवण्याचं, खर्च करण्याचं सांग सांग. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, सत्या तू उगाच तोंड चालू नको आणि तुझं मी ऐकून घेणार नाही या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे एवढा राग येतो तुझ्या नवऱ्याला बोलल्यावर, अरे बापरे, मग सांग की त्याला एखाद्या वेळेस खर्च करायला हो की नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी एक सांगू का, आपण असं करूया, हे बघा आता घरात खर्च खूप असतात आणि त्यातली त्यात यांना ही गाडी चालून हे सगळे पैसे कमवायचे, कर्ज फेडावं लागतंय, त्यापेक्षा ना आपण एक काम करू, एकाच्या डोसक्यावरती ताण देण्यापेक्षा ना आपण अर्धा अर्धा खर्च करूया हो की नाही, मग भारी जमेल ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो अगदी बरोबर बोलती मीरा, मीरा म्हणते ना तसंच करावं, अर्धा अर्धा खर्च उचलावा. आता मात्र निरूपा आणि पंकज एकमेकांकडेच बघत असतात. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, चालेल ना, तुझ्या या फुसक्याला चालेल ना बबडे? आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, सत्या उगाच तोंडात येईल ते बोलू नको आणि आजपासून तुझं एक शब्दही आम्ही ऐकून घेणार नाही. माझ्या नवऱ्याला आणि मला एक शब्दही बोलायचं नाही, तुझं आता अति झालंय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे हो का, मग हे तुझं फालतूचं सामान ठेव तुझ्याकडे. तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, सत्या राहू दे की, देविकाने मागवलेलं सामान आहे ते फालतूचं नाही आहे, लक्षात ठेव. तेव्हा लगेच निरूपा आता असं म्हणतात, सत्य म्हणू लागतो, हो का निरूपा, मग अगं तू दे पैसे किंवा मग तुझा हा बबड्या देईल, एवढं काहीतरी. हे बघ निरूपा, मी इथे कष्ट करून हे पैसे कमवतोय, माझी इथे पाठ आणि कंबर एक झाली तरी मी दवाखान्यात जात नाही, कारण पैसे वाचवण्यासाठी. आणि इथे ही तुझी बबडी ती काय करते, ती एवढं सामान मागवते ते पण गरज नसताना. त्यामुळे ना हे गरज नसलेलं सामान फालतूचं सामान आहे, त्याचे पैसे मी भरणार नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या तुला माझ्या सामानाचा प्रॉब्लेम आहे ना, मग चालेल ठीक आहे, मी माझ्या सामानाचे पैसे देऊन टाकते. असे म्हणून ना आता लगेच देविका आतमध्ये जाणार, तेच निरूपा म्हणू लागते, देविका थांब, तुला पैसे देण्याची काय बी गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही आई, याचे शब्द आता मी माझ्या कानाने ऐकणार सुद्धा नाही आहे, आता अति झालं याचं, खूप झालं, आता याचं ना तोंडच बंद करते. असे म्हणून आता धावतच इथे देविका रूममध्ये येते. तिच्या पाठोपाठ पंकजही धावत आलेला असतो. आता पंकज देविकाला म्हणू लागतो, अगं डार्लिंग ऐकून घे, तो सत्या असाच आहे, त्याला पैसे देण्याची काहीही गरज नाही, थोड्यावर तो बोलेल आणि विसरून जाईल, पैसे देऊ नको. तेव्हा देविका म्हणू लागते, बाद झालं पंकज, आता मी त्याचा एक शब्द ऐकून घेणार नाही, लई माज आहे ना त्याला, आता बघ त्याचा माजच उतरवते मी, तो किती ॲटिट्यूड असल्यासारखं बोलतो बघ ना, आपण ना पैसे देत नाही म्हणून बोलतोय, पण आता नाही, आता मी त्याच्या तोंडावरती पैसे मारून ना त्याला गप्प करणार आहे. असे म्हणून आता धावतच इथे देविका रूममधनं पैसे घेऊन येते. तेव्हा लगेच आता सत्या मात्र देविकाकडेच बघत असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका तुला पैसे देण्याची काही गरज नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आई, आजपासून याचा शब्द मी ऐकून घेणार नाही, माझ्या नवऱ्याला नाही मला याला बोलण्याचं काही अधिकार नाही, त्यामुळे ना याचे पैसे मी देऊन टाकणार आणि याचं तोंड गप्प ठेवण्याचं सांगणार आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं देविका काय बोलायली, तू सत्याबरोबर असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र देविकाच्या हातातील पैशाकडे बघत असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी तुला पैसे देण्याची काही गरज नाहीये. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, नाही आई, मी याला माझ्या सामानाचे पैसे देणार आहे, म्हणजे याचं तोंड गप्प राहील, हे घे तुझे पैसे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं तू कितीही देण्याचा प्रयत्न करत असशील ना तरी सत्या तुझ्याकडने पैसे नाही घेणार. आता मात्र निरूपाला वाटतं की असं म्हटल्यानंतर सत्या खरंच पैसे घ्यायचा नाही. त्याच वेळेस आता सत्या लगेच निरूपाकडे बघू लागतो आणि निरूपाच्या मनात काय हे लगेच सत्याला कळतं. तेव्हा सत्या आता पटकन देविकाच्या हातनं पैसे हिसकावतो.
आता मात्र पंकज आणि निरूपा एकमेकांकडेच बघू लागतात. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आलेत ना तुझे पैसे, हे सगळं सामान माझं आहे, त्यामुळे माझ्या सामानाचे पैसे मी दिलेत बरं का. तेव्हा सत्या आता पैसे मोजू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे 5000, यात तर 500 वाढवेत. तेव्हा लगेच आता देविका ते 500 हातात घेणार, ते सत्या पुन्हा हिसकावतो आणि म्हणू लागतो, नाही आता मी ते देणार नाही. कसं आहे ना, तुझ्या या फुसक्या नवऱ्याने ना माझ्या बापाचे 35 लाख चोरून घेऊन पळालाय, त्याला ते सगळे पैसे फेडायचे बरं का. त्यामुळे ना आता सुरुवात करूया आपण. आता हे 35 लाखातले 500 रुपये ठेवून घेतले मी, चालेल ना. आता मात्र सुधाकर भाऊ आणि मीरा हसू लागतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, आता 35 लाखातले 500 गेल्या म्हटल्यानंतर किती राहिले? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, 34 लाख 900. तेच लगेच सत्य म्हणू लागतो, ए फुसक्या, सांगण्याची गरज नाही आहे, किती राहिले ना ते मी माझं बघून घेईल, पण तू एक लक्षात ठेव, त्या 34च्या पुढे कितीही पैसे असू दे, पण तुला 34 लाख फेडायचे, लाख, हो की नाही. त्यामुळे ना आजपासून तू सुरुवात कर. तुझा पगार कधी आहे, कधी आहे सांग बरं पगार. आता मात्र पंकज तर निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, एक काम कर, ज्या दिवशी तुझा पगार होईल ना त्याच दिवशी तू पैसे द्यायला सुरुवात कर, किंवा मग एक काम कर ना, हे घर तूच चालव, हो की नाही, बघूया आपण तरी तू कसं घर चालवतो ते. तेव्हा लगेच आता पंकज मात्र खूपच भामट्या नजरेने आता इथे सत्याकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित जरा शांत हो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, कसं शांत हो बाप, हे बघ ह्या पोरी ना या असल्याच असतात, म्हणून माझ्या डोसक्यात जातात या पोरी. काय गरज आहे हे सगळे खर्च करण्याची, फालतूचे खर्च करण्याची, एवढं कोणी लावतं का चेहऱ्याला? काही गरज नसताना हे सगळे पैसे घालण्याची गरजच नाही आहे ना. म्हणून तर देवाने ना पोरींना 2 घरं दिली, कारण एका घरावरती लोड यायला नको ना म्हणून, कारण एवढा खर्च असतो ना त्यांचा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, अरे सत्यजित काय बोलायलाय तू, शांत हो बघू, तुला म्हटलो ना मी, एवढा डोसक्यात राग घालून घेण्याची काय बी गरज नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मला काही प्रॉब्लेम नाही आहे बाप, आता हिचं सामान आहे हो की नाही, त्यामुळे ही बघून घेईल काय करायचे ते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए माझ्या सामानाला फालतूचं सामान म्हणायचं नाही, आणि इथून पुढे लक्षात ठेव, माझा नवरा पंकज या घराची जबाबदारी घ्यायला तयार आहे, पंकज पुढच्या महिन्यापासून या घराच्या जबाबदारी घेईल. आता मात्र निरूपा आणि पंकजला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच तुझा नवरा या घरची जबाबदारी घेणार तर? आता मात्र पंकज इथे सत्याकडे बघत असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता भांडण मिटताच रूममध्ये जाताच आता मीरा सत्याला म्हणू लागते, काय बोलत होतो तुम्ही, मुलींना 2 घरं म्हणून दिलीत का तर त्यांचा खर्च एका घराला झेपत नाही म्हणून? असं नाही या, कारण एक मुलगी दोन घरं सांभाळू शकते, आपलं सासरही आणि माहेरही ती व्यवस्थित ठेवू शकते. पुरुषांना येतं तरी काय? एक मुलगी सगळं काही करू शकते, म्हणून तिला देवाने दोन घरात पाठवत असतं, कारण दोन्ही घराची जबाबदारी ती उचलते, ते घर सांभाळते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, नाही नाही असं नाहीच आहे. आता मात्र इथे मीरा आणि सत्यामध्ये वाद होऊ लागतात. तेव्हा लगेच आता मीरा लगेच सत्याला जोरजोरात उशा फेकून मारू लागते. सत्याही आता मीराला उशा फेकून मारत असतो. त्याच वेळेस आता दोघेही हसू लागतात. आता मात्र निरूपा दरवाजाजवळ येऊन त्या दोघांचंही हे हसणं ऐकून मनाशीच म्हणू लागते, नेमकं काय चालू आहे या दोघांचं? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू पण या पोरीला डेंजर असतात हा, स्वतःची चूक असली तरी ना कबूल करत नाही. आता मात्र मीरा आणि सत्य दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.